आयुष्यभर आम्ही त्यांना विरोध केलेला आहे. राजकारण करण्यापेक्षा घरी बसू ना.
लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर आलेली आहे. कुठल्याही क्षणी निवडणूक जाहीर होईल. अशावेळी युती, आघाडी यांच्यातील जागा वाटप अंतिम टप्प्यात आलंय. शिरूर लोकसभा मतदारसंघात अमोल कोल्हे हे विद्यमान खासदार आहेत. त्यांच्या विरोधात महायुती कुणाला उमेदवारी देणार हे अद्याप निश्चित नाही. पण माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे शिंदे गटातून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत येतील अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यावरून आता राष्ट्रवादीचे आमदार दिलीप मोहिते यांनी उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली आहे. आमदार दिलीप मोहिते म्हणाले की नुसती चर्चा आहे, स्वागत करायचं की नाही हा जरतरचा भाग आहे. आयुष्यभर आम्ही त्यांना विरोध केलेला आहे. राजकारण करण्यापेक्षा घरी बसू. राजकारण तत्वाकरिता व्हायला हवं. आयाराम गयाराम राजकारण झालं तर त्याला काही अर्थ उरणार नाही. तसं राजकारण मला करायचं नाही. पक्ष त्यांचं स्वागत करेल तो पक्षाचा निर्णय असेल, पण वैयक्तिक जीवनात काय करायचं हा अधिकार मला आहे, असं त्यांनी म्हटलं. तसंच मला जेलमध्ये बसवण्यापासून आयुष्यातून उठवण्यापर्यंत ज्यांनी भूमिका घेतली असेल त्यांच्यासोबत काम करायचं की नाही हा माझा निर्णय असेल. मी करेन किंवा नाही करणार हा त्यावेळेचा निर्णय असेल. माझ्या लोकांना मी विचारेल, पक्ष स्वागत करेल. माझं वैयक्तिक मत असं की मी गेल्या वीस वर्षांपासून त्यांच्याशी संघर्ष करतोय. त्यांनी अतिशय खालच्या पातळीचं राजकारण माझ्यासोबत केलंय. मग अशी जर वेळ आली तर मी घरी बसेन अशी ठाम भूमिका दिलीप मोहिते यांनी मांडली आहे. दरम्यान शिरूर मतदारसंघाचा तिढा सोडवण्यासाठी वर्षा बंगल्यावर आयोजित करण्यात आलेल्या बैठकीवेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आढळराव पाटील, माजी आमदार शरद सोनावणे यांच्यासोबत चर्चा झाली. मात्र नंतर मुख्यमंत्री शिंदे, अजित पवार आणि दिलीप वळसे पाटील या तिघांचीच बंद दाराआड चर्चा झाली. या बैठकीत शिरूरची जागा आपल्याकडेच खेचण्यात अजित पवारांना यश आल्याचं समजतंय. त्यामुळे नाराज झालेले शिवाजीराव आढळराव पाटील आपल्या सहकाऱ्यांसह वर्षा बंगल्यावरून बाहेर पडल्याचंही सांगितलं जात आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.